15 5 4 20 plus 2 22.
Umred शहरातील जीवन विकास वनिता विद्यालयात चावडी वाचन लेखन नुकतंच संपन्न झालंय. निपुण भारत उपक्रम अंतर्गत महाराष्ट्र शासन शाळेतील विद्यार्थ्यांसाठी चावडी वाचन उपक्रम राबवित आहे. सर्व विद्यार्थ्यांना लिहिता वाचता यावे, त्यांना अक्षरांची ओळख व्हावी, अंकाचे ज्ञान व्हावे यासाठी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. वर्ग पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदविला. विद्यार्थिनींनी बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करून दाखविले. या उपक्रमाचा पहिला टप्पा 5 मार्च ते 20 मार्च, 5 एप्रिल ते 20 एप्रिल दुसरा टप्पा, 30 जून पर्यंत संपूर्ण कार्यक्रम घ्यायचा आहे. या प्रसंगी वर्षा टोंग मुख्याध्यापिका, शशांक नंदनवार पर्यवेक्षक, सुखदेव मांढरे, मोरेश्वर मौदेकर, हेमंत चौधरी, राहुल राठोड, मसराम सर, जांगडे सर, आरती ढगे, अमिता वाकडे, वैशाली चावट, चहांदे मॅडम, अर्चना कळंबे, स्मिता चौडे, भारती पाटील, आरती इंदुरकर, मेश्राम मॅडम, कल्याणी कांबळी, अर्चना वरंबे आणि पालक वर्ग उपस्थित होते. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.